नमस्कार, Dr.Dnyanoba Mundhe Udgir या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या अपयशाची कारणे काय आहेत हे पाहणार आहोत. हा व्हिडिओ लहानातल्या लहान विद्यार्थ्यापासून, कॉलेजच्या विद्यार्थ्यापासून ते नोकरी करणारे कर्मचारी असतील, व्यावसायिक असतील, उद्योजक असतील, या सर्वांसाठी उपयोगी असा हा व्हिडिओ आहे की आपल्या अपयशाची कारणे काय आहेत. आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतोय. काम करत असताना आपणाला प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणावं तसं यश मिळत नाही, मग आपल्याला अपयश मिळतंय, तर त्या अपयशाची कारणं काय आहेत? अपयश आलं म्हणून आपण खचून जायला नको, तर त्याची चिंता करत बसण्यापेक्षा आपण त्याच्यावरती चिंतन करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर अपयशाची कारणं नेमकी कोणती आहेत हे आपण पहिल्यांदा पाहणार आहोत. त्यामध्ये एक नंबरचं कारण आहे प्रयत्न न करणे. बऱ्याच वेळेला असं होतं की आम्ही काय करतो, फक्त स्वप्न बघतो आणि त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करत नाही आणि प्रयत्न न केल्यामुळं आम्हाला अपयशी व्हावं लागतं. दे रे हरी पलंगावरी, वर पंखा खाली गादी, ही आजच्या युवकांची, तरुणांची मानसिकता बनलेली आहे. त्यामुळं जर आम्हाला यश मिळवायचं असेल तर प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रयत्नांती वाळूचे कण रगडिता तेलही गळे या उक्तीप्रमाणे जी माणसं प्रयत्न करतात ती माणसं यशस्वी होतात आणि प्रयत्न न करणारी माणसं यशस्वी होऊ शकत नाहीत, तर ती आपल्या अपयशाचे खापर दुसऱ्याच्या डोक्यावर फोडून मोकळे होतात. म्हणून अपयशाचं पहिलं आणि महत्वाचं कारण आहे प्रयत्न न करणं. नंबर 2चा मुद्दा आहे धरसोड वृत्ती. हे काम करू का ते काम करू, हे केलं तर काय होईल, ते केलं तर काय होईल, म्हणजे ही जी धरसोड वृत्ती आहे ही धरसोड वृत्ती अत्यंत घातक असते आणि ह्या धरसोड वृत्तीची माणसं जीवनामध्ये यश मिळवू शकत नाहीत. विद्यार्थी सुद्धा अभ्यास करत असताना हे असं केलं तर काय होईल, या प्रश्नाचं उत्तर तसं लिहिलं तर काय होईल, ही झाली धरसोड वृत्ती. ह्या धरसोड वृत्तीची माणसं जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाहीत. 3 नंबरचा मुद्दा आहे नियोजनाचा अभाव. नियोजनपूर्वक काम करणारी माणसं हे जीवनामध्ये यशस्वी होतात, यशाच्या शिखरावरती ते सवार होत असतात. म्हणून नियोजनाचा अभाव असणारी माणसं ही जीवनामध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकत नाहीत. आणि जो माणूस कोणतंही काम नियोजनपूर्वक करतोय तो व्यक्ती मात्र जिथं जाईल तिथं यश मिळवतोय. लाथ मारील तिथं पाणी काढण्याची धमक अशा नियोजनपूर्वक काम करणाऱ्या माणसामध्ये असते. म्हणून नियोजनाचा अभाव असणारी माणसं ही यशापासून दूर असतात. त्यानंतर 4 नंबरचा मुद्दा आहे वाईट संगत.
आपण कोणत्या माणसांच्या सोबत राहतोय, आपले मित्र कोण आहेत, याच्यावरती सुद्धा आपलं यश अपयश अवलंबून असतं. म्हणून आपले मित्र, आपली संगत जर वाईट असेल तर आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळवू शकणार नाही. म्हणून आम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर संगत चांगली असणं गरजेचं आहे. 50 मित्र मिळवण्यापेक्षा 5च मित्र असावेत, पण चांगले विश्वासाचे जीवाभावाचे मित्र असतील तर खऱ्या अर्थानं माणूस जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. याही पुढे जाऊन मी सांगेन, तर तुम्ही संध्याकाळचे मित्र कमी करा आणि पहाटेचे मित्र वाढवा, जीवनात यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्हाला संगत कोणत्या लोकांची आहे त्यावरती आमचं यश अवलंबून असतं. व्यसनाधीनता, व्यसनाधीनता हे सर्व समस्यांचं मूळ आहे. म्हणून व्यसनी माणसं कुठल्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकत नाहीत. जर आम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर व्यसनापासून दूर राहणं गरजेचं आहे. व्यसनमुक्त माणूस कुठल्याही गोष्ट, असाध्य गोष्टीला साध्य करू शकतो आणि तो जीवनामध्ये नव्हे तर कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळवू शकतो. म्हणून व्यसनापासून दूर राहणं गरजेचं आहे. व्यसनाधीनता हे म्हणजे अपयशाचं एक महत्वाचं कारण आहे. खोटे बोलणं, खोटी बोलणारी माणसं आपला विश्वास गमावून बसतात. त्यामुळं खोट्या बोलणाऱ्या माणसावर कोणत्याही व्यक्तीचा विश्वास राहत नाही. त्यामुळं खोटं बोलणारी माणसं ही जीवनामध्ये अपयशी होत असतात, त्यांच्या वाट्याला यश मिळू शकत नाही. खोटं बोलणं हे एक क्षुल्लक गोष्ट त्यांच्यासाठी वाटत असते, परंतु ती खूप मोठी गोष्ट आहे. त्या खोट्या बोलण्यामुळं अनेक लोकांचे विश्वास आपण गमावून बसतो आणि त्यामुळं ते जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाहीत. स्वची जाणीव नाही. ज्या व्यक्तीला स्वची जाणीव नाही, स्वची म्हणजे स्वतःची जाणीव नाही, ती माणसं जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाहीत. माझ्यामध्ये काय क्षमता आहे, माझ्यामध्ये काय कॅपॅसिटी आहे, मी काय करू शकतो, काय करू शकत नाही, हे ज्या माणसाला माहीत आहे तो माणूस जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. आमच्या अंगी खूप काही आहे, आमच्या अंगामध्ये खूप काही क्षमता आहेत, पण त्या क्षमतांची जाणीव जर आम्हाला नसेल तर आम्ही जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. म्हणजे स्वची जाणीव नसणारा माणूस यशस्वी होऊ शकत नाही. त्यानंतर 8 नंबरचा मुद्दा आहे उद्दिष्टांचा अभाव. जो माणूस आपलं उद्दिष्ट ठरवत असतो आणि उद्दिष्ट ठरवून त्या दृष्टीनं प्रयत्न करत असतो, त्या दृष्टीनं पावलं टाकत असतो, तो माणूस यश मिळवत असतो. आणि उद्दिष्ट जर आम्ही ठरवलेलं नसेल तर आम्हाला यश मिळू शकत नाही. कुठं गेलतो कुठं बी नाही, काय केलो काहीही नाही, अशी अवस्था उद्दिष्ट न ठरवलेल्या माणसांची असते. त्यामुळं उद्दिष्टाचा अभाव असणारी माणसं खऱ्या अर्थानं यशस्वी होऊ शकत नाहीत. स्वयंशिस्तीचा अभाव.
स्वयंशिस्त हे माणसाचा खऱ्या अर्थानं अलंकार आहे. स्वयंशिस्तीचं पालन करणारी माणसं, आपल्या आचारसंहितेचं पालन करणारी माणसं, अनेक नियमांचं पालन करणारी माणसं जीवनामध्ये यशस्वी होतात. परंतु ज्या माणसाला स्वयंशिस्त कळत नाही ती माणसं जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाहीत. विलंब म्हणजे कोणत्याही गोष्टीची दिरंगाई, कोणत्याही गोष्ट म्हणजे वेळेवर न करणं, अशी माणसं जीवनात यशस्वी होत नाहीत. उदाहरणार्थ विद्यार्थी आहे, जर विद्यार्थी शिक्षकांनी सांगितलेला अभ्यास, होमवर्क वेळच्या वेळी करत असेल, क्षणामध्ये त्या गोष्टी कॅच करत असेल तर तो विद्यार्थी यशस्वी होऊ शकतो. बघाईल की, कराईल की, नंतर करू, उद्या करू असं म्हणणारी माणसं जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाहीत. कोणत्याही उद्योगामध्ये, व्यवसायामध्ये ही माणसं यशस्वी होऊ शकत नाहीत. म्हणून कोणत्याही गोष्टीचा विलंब न लावता आपण कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर ह्या तत्वाची माणसं कुठल्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकतात. 11 नंबरचा मुद्दा आहे शारीरिक मानसिक आरोग्याचा अभाव. काही माणसं शारीरिक दृष्ट्या, मानसिक दृष्ट्या काय असतात, परिपक्व नसतात. असे शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या परिपक्व नसलेली माणसं किंवा शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या आरोग्य व्यवस्थित नसलेली माणसं जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाहीत. कारण त्यांचं शरीर त्यांना साथ देत नाही, त्यांची मानसिकता त्यांना साथ देत नाही, ते लगेच कंटाळतात, त्यांना बोर होतं, त्यांना कामं करावं वाटत नाहीत आणि अशी माणसं व्यसनाच्या आहारी जाण्याची दाट शक्यता असते. त्यामुळं ह्या माणसापासून यश हे दोन हात दूर राहतं. म्हणून शारीरिक दृष्ट्या आणि मानसिक दृष्ट्या ज्यांचं आरोग्य नीट नाही ती माणसं अपयशी होऊ शकतात किंवा त्यांना यश मिळू शकत नाही. चिकाटीचा अभाव. 12 नंबरचा मुद्दा काय आहे? चिकाटीचा अभाव. जे माणसं प्रत्येक काम चिकाटीनं करतात, काटकसरीनं करतात, जीव तोडून कामाला लागतात, अशी माणसं मात्र यशस्वी होतात. आणि जी माणसं म्हणजे ते त्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करतात, चालढकल करतात, अशी माणसं जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाहीत. 13 नंबरचा मुद्दा आहे नकारात्मक दृष्टिकोन. नकारात्मक दृष्टीची माणसं प्रत्येक गोष्टीकडं नकारात्मकतेनं पाहत असतात. हे माझ्याच्यानं शक्य नाही, हे मला जमणार नाही, हे खूप कठीण आहे, हे खूप अवघड आहे, असे गराणे सांगत बसतात. त्यामुळं नकारात्मक दृष्टिकोन असणारी माणसं यशस्वी होऊ शकत नाहीत. त्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे उत्साहाचा अभाव. ज्या माणसाकडं उत्साह नाही, जे माणसं मरगळलेल्या अवस्थेत राहतात, ती माणसं यशस्वी होऊ शकत नाहीत. म्हणून विद्यार्थ्यांनी आपल्यामधली मरगळ हटवली पाहिजेत.
आणि उत्साहानं, आनंदानं, खिलाडू वृत्तीनं काम करणारी माणसं जीवनामध्ये यशस्वी होत असतात आणि उत्साहाचा अभाव असणारी माणसं जीवनात किंवा आपल्या कुठल्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकत नाहीत. अहंकार किंवा गर्व, 15 नंबरचा मुद्दा आहे आमचा. अहंकार किंवा गर्व असं म्हटलं जातं, गर्वाचं घर खाली. जो माणूस गर्विष्ठ आहे, अहंकारी आहे, तो माणूस आपल्या आपल्या धुंदीमध्ये असतो. माझ्या बापानं एवढं कमवून ठेवलं, मला काय करायची, काम करायची गरज आहे? त्यानं लय शाना लागून गेलाय का? ह्यानं लय माझ्यापेक्षा भारी गेलाय का? ह्या मानसिकतेमध्ये ही माणसं असतात. त्यामुळं ही माणसं, ह्या माणसांची दुसऱ्यांचं ऐकून घेण्याची मानसिकता नसते आणि ही माणसं वारंवार अपयशी होत असलेला आम्हाला पाहायला मिळतंय. त्यानंतरचा 16वा मुद्दा आहे अप्रामाणिकपणा. म्हणजे जी माणसं प्रामाणिक नाहीत, जी माणसं विश्वासू नाहीत, ही माणसं मात्र जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाहीत. अप्रामाणिक असल्यामुळं, विश्वासू नसल्यामुळं ही माणसं विश्वास गमावून बसलेली असतात. ह्यांच्यावरती कोणाचाही विश्वास बसत नाही. त्यामुळं ह्या माणसांच्या जवळ कोणी जात नाही. त्यामुळं त्यांना प्रत्येक गोष्टीला अपयशाला सामोरं जावं लागतं. नंबर 17 नंबरचा मुद्दा आहे संप्रेषण कौशल्य. ज्या व्यक्तीचं संप्रेषण कौशल्य हे भारदस्त असतं, ते संप्रेषण कौशल्याच्या जोरावर तो माणूस कुठलीही असाध्य गोष्ट साध्य करू शकतो. म्हणून ज्या माणसाचं, ज्या विद्यार्थ्याचं, ज्या व्यक्तीचं संप्रेषण कौशल्य प्रभावी आहे, तो संप्रेषण कौशल्याच्या बळावरती कोणतीही गोष्ट साध्य करू शकतो आणि यश मिळवू शकतो. आणि ज्या व्यक्तीचं संप्रेषण कौशल्य प्रभावी नाही, तो व्यक्ती यशापासून दूर राहू शकतो. पुढचा 18 नंबरचा मुद्दा आहे नेतृत्वाचा अभाव. ज्या व्यक्तीचं नेतृत्व हे प्रभावी आहे, सर्वांना सोबत घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आहे, नेतृत्व आहे, सर्व समावेशक नेतृत्व आहे, असा व्यक्ती जीवनामध्ये यश मिळवू शकतो. आणि ज्याच्याकडं नेतृत्व क्षमता नाही, तो व्यक्ती अपयशी ठरू शकतो. पुढचा मुद्दा आहे, 19 नंबरचा मुद्दा आहे आमचा, दूरदृष्टीचा अभाव. जो माणूस दूरदृष्टीचा विचार करून, भविष्याचा वेध घेऊन जीवनामध्ये पावलं टाकत असतो, तो माणूस जीवनात यशस्वी होतो. आणि जो माणूस क्षणाचा विचार करतो, क्षणिक सुखाच्या मागे धावत असतो, तो माणूस जीवनात यश मिळवू शकत नाही. म्हणजे दूरदृष्टीचा अभाव असणारा माणूस जीवनामध्ये यश मिळवू शकत नाही. पुढचा 20 नंबरचा आमचा मुद्दा आहे निष्काळजीपणा. जो माणूस काळजी घेत नाही, निष्काळजीपणानं वागतो, तो माणूस जीवनात यश मिळवू शकत नाही. पुढचा मुद्दा आहे 21 नंबरचा, वारंवार त्याच चुका करणे. बरीच माणसं असतात, अशी असतात की ती माणसं वारंवार त्याच चुका करत असतात आणि वारंवार त्याच चुका करणारी माणसं जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाहीत. कबीरदास म्हणतात, "करो गलतियां करो, एक बार नहीं 100 बार करो."
करो गलतियां करो, एक बार नहीं 100 बार करो, मगर पहले की हुई गलती दोबारा मत करो, मगर पहले की हुई गलती दोबारा मत करो. म्हणजे वारंवार त्याच चुका करणारी माणसं जीवनामध्ये यशस्वी होत नाहीत. म्हणून त्याच चुका करणं, त्याच चुका डबल करणं हे आम्ही टाळलं पाहिजे. आमचा 22 नंबरचा मुद्दा आहे एकाच वेळी अनेक कामे करणे. बऱ्याच वेळेला असं आम्हाला पाहायला मिळतं की एकाच वेळेला आम्ही अनेक कामं करण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळं आम्हाला म्हणावं तसं यश मिळत नाही. म्हणजे आम्ही जे काम हाती घेतलेलं आहे त्या कामाचा निपटारा करणं गरजेचं आहे, त्या कामाचा शेवट करणं गरजेचं आहे, तर खऱ्या अर्थानं आम्हाला यश मिळू शकतं. आणि एकाच वेळेला अनेक कामं करणारी माणसं यशस्वी होऊ शकत नाहीत. त्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे फाजील आत्मविश्वास. जर आमचा ओव्हर कॉन्फिडन्स आमच्यामध्ये असेल तर तो माणूस यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून फाजील आत्मविश्वास असणारी माणसं यशापासून दूर असू शकतात. म्हणून आत्मविश्वास असावा, परंतु त्या आत्मविश्वासाला एक मर्यादा असावी. त्यासाठी फाजील आत्मविश्वास असणं चुकीचं आहे. फाजील आत्मविश्वासाची माणसं अपयशी ठरू शकतात. यानंतरचा आमचा शेवटचा मुद्दा आहे, 23 नंबरचा मुद्दा आहे अपयशाबद्दल चिंतन न करणं. की अपयशाबद्दल आम्ही चिंतन करणं गरजेचं आहे. आम्हाला अपयश वारंवार प्रयत्न करून सुद्धा आम्हाला अपयश का येतंय, त्या अपयशाची कारणं काय आहेत, याचं कुठंतरी आम्ही चिंतन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, चिंता करण्यापेक्षा चिंतन करणं गरजेचं आहे. त्या कारणांचा शोध घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती उपाययोजना करणं गरजेचं आहे. अपयश ही यशाची पहिली पायरी असते. अपयशानं खचून न जाता त्यावरती उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर उपाययोजना केल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं आम्ही जीवनामध्ये यश मिळवू शकतो. आम्हाला अपयश वारंवार का मिळतंय त्याचा विचार करणं गरजेचं आहे. मी शेवटी एवढंच म्हणेन, असफलता एक चुनौती है, असफलता एक चुनौती है, स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक न सफल हो नींद चैन की त्यागो तुम, संघर्षों का मैदान छोड़ मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. तर आम्हाला आमच्या जीवनामध्ये जे अपयश येते त्या अपयशाची ही अनेक कारणे आहेत. त्या कारणांचा आम्ही शोध घेऊन त्याच्यावरती उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर ही आपली अपयशाची कारणे आहेत. तर मित्रांनो, ही अपयशाची कारणे शोधून आम्ही त्याच्यावरती चिंतन करून उपाययोजना करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर तुम्ही तो ऐकून घ्या आणि त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.